हाय, हॅलो, नमस्कार. मी Gayatri satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर चला, खूप छान अशी सकाळ झालेली आहे आणि सडा तुम्ही टाकलेला आहे, पाहिलाच असेल. तर छान असा आपण शेण तर एवढं काही भेटत नाही, तर जी कलरची पुडी भेटते दुकानामध्ये 10-20 रुपयाला, तर ती पुडी आणलेली आहे आणि तिला पाण्यात मिक्स करून आपण शेणाचा सडा टाकलेला आहे. त्यानंतरून पप्पांना जायचं होतं कंपनीत, त्यासाठी मम्मीने आज त्यांना औषण वगैरे करायला घेतलेलं आहे, कारण त्यांना लेट होत आहे त्यासाठी. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता हे सर्व दिवाळीचेच व्हिडिओ आपले आहेत आणि येणार देखील आहेत अजून 2-3. तर स्टे ट्यून, कंटिन्यू. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकर जा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला, यांचं दोघांचं झालेलं आहे. क्रियांश देखील उठलाय. जायची हा
गायत्री ड्रेस दे बरं तिला.
दिना आता नको झोपू, नाही झोपत ना आता.
ए, थांबा ना.
आपल्याला सुख, शांती, धनसंपदा आणि उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो. आजचा हा दिवस आनंदाचा, अभ्यंग स्नानाचा, दिवाळीच्या पहिल्या दिव्याचा, एकमेकांच्या प्रेमाचा संदेश देण्याचा, कोरोनाची कठीण परिस्थिती थोडी विसरण्याचा. आज सारे विसरून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्या सर्वांतर्फे अभ्यंग स्नानाच्या आणि दिवाळीच्या पहिल्या आंघोळीच्या खूप जास्त शुभेच्छा. तर दिवाळी ही 5 दिवसापूर्वीच चालू झालेली आहे, तुम्हाला देखील सर्वांना माहितीच आहे. वसुबारस देखील आपण का करतो ते देखील माहिती आहेच आणि सर्वांनी वसुबारस देखील केलेलंच असेल. त्यानंतरून दुसरा दिवस येतो तो धनत्रयोदशीचा असतो, जो धनसंपदा आणि आपण त्या दिवशी धान्याची पूजा करतो, तो देखील व्हिडिओ आपला आलेलाच आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी हा यावर्षी काहीही आलेलं नव्हतं आणि जो आता आजचा दिवस आहे चौथा दिवस, म्हणजेच अभ्यंग स्नान आणि दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे दिवाळीची पहिली आंघोळ.
अभ्यंग स्नान म्हणजे केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक शुद्धीचीही सुरुवात होय. तसेच दिवाळीची पहिली आंघोळ किंवा अभ्यंग स्नान आणि त्याला अजून एक दुसरं नाव म्हणजेच नरक चतुर्दशी देखील म्हटलं जातं. आणि भारतामध्ये म्हणजेच आपल्या महाराष्ट्रात या सर्व परंपरा देखील दिवाळीच्या आदल्या दिवशी पहाटेच उठून छान नवीन कपडे घालून आणि छान असं तेल लावून दूध देखील टाकतात काहीजण आणि छान असं उटणं लावलं जातं. आणि ही परंपरा, रूढी, प्रथा ही आपल्या जन्माच्या आधीपासून म्हणजेच आपल्या पूर्वजांनी देखील करून ठेवलेली आहे आणि ती एक प्रथा आहे म्हणून सर्वजण करतात. तर छान अशी ही प्रथा देखील आपण सर्वांनी केलेली आहे, करत देखील असतालच आणि करत देखील राहणार आहोत. तसेच दिवाळीत नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याची एक प्रथा आहे, जी एक शुभ आणि पारंपरिक स्नानविधी देखील आहे. आणि दिवाळीच्या पहाटेची पहिली पाट ही उबदार तेलाने भरलेलं अभ्यंग स्नान आणि दिव्याच्या रोषणाईने उजळलेल्या घराच्या प्रकाशाचा सोहळा देखील मानला जातो, सोहळा आहे. तसंच आपण नवीन वस्त्रे, नवीन उटणं, नवे तेल या सर्व गोष्टींनी अभ्यंग स्नान केलं जातं, जे आरोग्यदायी सुरुवात आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण करतो. तसेच या दिवाळीत अभ्यंग स्नानाने सर्व नकारात्मक दुवा म्हणजेच नकारात्मक सर्व गोष्टी आणि गोष्टींना आपण सोडून देऊया आणि छान अशा सकारात्मक गोष्टींना धरूया आणि पुढे नेऊया. या सर्वसाठी ही गोष्ट केली जाते. तसंच सूर्योदयाच्या आधी स्नान करणे म्हणजे गंगेमध्ये स्नान केल्यासारखे पवित्र गोष्ट आहे असं देखील म्हटलं जातं. आणि स्नान गंगा नदीत केलेल्या आंघोळी इतकेच पुण्य आपल्याला या आंघोळीच्या दिवशी म्हणजेच आपण नरक चतुर्दशीच्या दिवशी जर आंघोळ पहाटेच अभ्यंग स्नान जे उटणं लावून केली जाते ते जर केली तर त्याचं पुण्य देखील आपल्याला भेटत असते, हे देखील सांगितलं जात आहे. तर चला, त्यानंतर आमची आंघोळीला इथं सुरुवात झालेली तुम्ही पाहू शकतात. औषण वगैरे सर्वांचं एकत्रच पहिले करून घेतलेलं, तिघांचं एकामागे एक. त्यानंतर आता उटणं लावायचं देखील सुरुवात चालू केलेली आहे. तर सर्वात पहिले आपण दूध लावून घेतलेलं आहे चेहऱ्याला, हाताला आणि पायाला देखील. तर क्रियांशला खूप छान वाटते आणि त्याला यावर्षी पहिलंच वेळ नाही आहे, पण तरी देखील त्याला खूप छान वाटते आणि एन्जॉय देखील करतो, तुम्ही पाहू शकतात.
मुलांची हीच मज्जा असते दिवाळीमध्ये किंवा जेव्हा इतर असे काही कार्यक्रम असतात किंवा छोटे मोठे आपले सण असतात तेव्हा त्यांना जर एखादी गोष्ट छान समजून सांगितली आणि ती त्यांच्यासोबत जर आपण केली तर त्यांना खूप छान वाटतं आणि त्या गोष्टीचं महत्त्व देखील कळतं. तर तसंच सर्वांनी आम्ही तिघींनी मिळून, मी, वहिनी आणि मम्मी, आम्ही तिघींनी मिळून तिघांना एक छान असं एकाचं झाल्याच्यानंतर एकोपाट उटणं लावून घेतलेलं आहे आणि आंब्याच्या पानांनी आपण उटणं लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दूध देखील लावून घेतलेलं आहे. तर चला छान अशी सर्वांना आपण उटणं लावून घेणार आहोत आणि नंतर मस्त अशी आंघोळ वगैरे घालणार आहोत. त्यानंतर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा. त्यानंतर सर्वांचा नंबर झाल्यानंतर स्वानंदीचा देखील नंबर होता. तिला दूध आवडत नाही, पण आजच्या दिवस तिला म्हटलं लावा लागतं, लावून दे. तिने लावून देखील दिलं नंतरनं. तर चला सर्वांचे उटणं लावून झालेलं आहे, म्हणजेच अभ्यंग स्नान, पहिली दिवाळी झालेली आहे. पहिली दिवाळीचा आंघोळीचा सण देखील झालेला आहे. त्यानंतर चला आपल्या फौजी साहेबांचा देखील दुपारी फोन आलेला होता, कारण आज नवऱ्याला देखील उटणं लावायचं असते, औषण वगैरे करायचं असते. पण चला आता आपण उटणं तर लावणार नाही आहे, कारण सोबत नाही आहे त्यासाठी, पण औषण तर करून घेऊया. त्यासाठी छोटासा असा व्हिडिओ पण व्हिडिओ कॉल केला होता आणि त्याचीच क्लिप मी तुम्हाला इथं शेअर केलेली आहे. ते सर्व झाल्याच्या नंतर मी आणि मम्मीनी लाडू बनवलेले आहे ते, कारण आपलं बाकीचं फराळ झालेलं आहे, फक्त लाडू बाकी होते. तर यावर्षी मम्मीने बुंदीचे लाडू बनवायचे ठरवले होते, तर त्यामुळे मग आम्ही दोघीजणी इथं सर्व काम आवरून झाल्याच्या नंतर आणि मुलांचं देखील आवरून झाल्याच्या नंतर इथं लाडू बनण्यासाठी घेतलेले आहेत. तर मी बुंदी टाकून देत होती आणि तिने मिक्स करून घेतली आणि तिला बाहेर काढून घेतलेलं आहे. म्हणजे दोघी जणींनी मिळून आम्ही छान असे बुंदीचे लाडू बनलेले आहेत. तर तुम्ही देखील केलेले नसतील तर नक्की करून पहा, खूप जास्त छान लागतात. आम्ही ती ना बुंदी बारीक केली होती, थोडी मोठी मोठी दिसते ना त्यासाठी, पण ती बारीक करायला नव्हती पाहिजे, ते नंतर समजलं. चला ठीक आहे, पुढच्या वर्षी आपण नेक्स्ट टाईमला खूप छान करूया पुन्हा एकदा. तसे हे देखील खूप जास्त छान झाले, ते तुम्ही देखील पाहू शकता. छान असं त्याच्यात काजू बदाम वगैरे सर्व टाकून मिश्रण मिक्स करून घेतले आणि थोड्या वेळ रेस्ट केल्यानंतर आपण ते लाडू बांधलेले आहेत. त्यानंतर संध्याकाळ झाली होती, तर पण तिथं लावायची होती, दिवे लावायचे होते, कारण दिवाळी चालू आहे, दिवाळीचा सण चालू आहे. आणि तुम्ही लाईटिंग आणि आकाशकंदील पाहू शकतात, खूप म्हणजे खूप जास्त छान होता आकाशकंदील, खूप जास्त आवडला होता. त्यानंतर समोर देखील तुम्ही पाहू शकतात, खूप मस्त असं वातावरण देखील आहे आणि आपला अंगण देखील तुम्ही पाहिलेलंच आहे की किती छान दिसते. आपण याचा शेणाचा सडा टाकलेला आहे, जो कलरचा आहे तो, पण तो ओरिजिनल शेणाचा सडा टाकल्यासारखंच दिसतं त्यामुळे. त्यानंतर चला रात्रीच इथं दादानी आणि वहिनीने हार देखील बनवून ठेवलेले होते, कारण उद्या धावपळ होऊ नये त्यासाठी. तर चला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. खूप जास्त बाय बाय, धन्यवाद.